नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे संच मान्यता 2024-25 संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे आणि त्या माहितीप्रमाणे आपणास संच मान्यता या 17 फेब्रुवारीला मिळणार असं सांगण्यात येत आहे, परंतु ती माहिती खरी की खोटी आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे बातमी जाणून घेऊया. स्टुडंट फॉरवर्डबाबत माननीय शिक्षण उपसंचालक संचालक प्राथमिक पुणे यांनी दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी दिलेल्या सूचनानुसार सर्व शाळांनी व CRC यांनी दिनांक 16/2/2025 पर्यंतच HM आणि क्लस्टर लॉग इनवरून स्टुडंट फॉरवर्ड करावे. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे मित्रांनो की 16 म्हणजे आजच्यापर्यंतच HM log इनवरून आणि क्लस्टर लॉग इनवरून स्टुडंट फॉरवर्ड करायचे आहेत. त्यानंतर BEO log इनवरून स्टुडंट फॉरवर्ड करावेत. म्हणजे स्टुडंट लॉग इनवरून म्हणजेच मुख्याध्यापक लॉग इनवरून, क्लस्टर लॉग इनवरून फॉरवर्ड केल्यानंतर BEO log इनवरून फॉरवर्ड करण्यात यावे आणि त्यानंतर संच मान्यता सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी ऑनलाईन जनरेट होणार असून सरळ पोर्टलमधील वर्किंग पोस्ट आणि स्टुडंट फॉरवर्ड न केल्याने व खोली संख्या अचूक न नोंदवल्याने संच मान्यता अप्राप्त राहिल्यास किंवा चुकीची असल्यास सर्वस्वी जबाबदारी संबंधित गटशिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी, केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक यांची राहील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आता आपणास उद्या माहिती पडेल की 17/2/2025 नुसार तारखेला आपल्याला संच मान्यता ही मिळणार की नाही आणि तरी देखील आपण आपल्या लॉग इनवरून, क्लस्टर लॉग इनवरून किंवा शाळेच्या मुख्याध्यापक लॉग इनवरून ती BEOकडे पाठवावी आणि BEO log इनवरून स्टुडंट फॉरवर्ड झाले की नाही झाले हे चेक करायची जिम्मेदारी आपलीच असणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.